जळगावात तब्बल 24 दिवसानंतर आदिवासी कोळी समाजाचे आमरण उपोषण मागे. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासह विविध मागण्यांसाठी सुरू होते आमरण अन्नत्याग उपोषण. तहसीलदार, आमदार यांच्या उपस्थितीत उपोषणकर्ता कोळी समाज बांधवांना ज्यूस देण्यात येऊन सोडवण्यात आले उपोषण. उपोषणस्थळी देण्यात आले तहसीलदाराच्या वतीने आदिवासी कोळी समाज बांधवांना जात प्रमाणपत्र. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासह विविध मागण्यांसाठी गेल्या 24 दिवसांपासून सुरू असलेले आमरण अन्नत्याग उपोषण मागे घेण्यात आले. तहसीलदार यांच्या वतीने आदिवासी कोळी समाज बांधवांना जात प्रमाणपत्र देण्यात येऊन उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी तहसीलदार नामदेव पाटील, आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत आमरण उपोषण करणाऱ्या कोळी समाज बांधवांना ज्यूस देण्यात येऊन उपोषण सोडवण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांच्या वतीने शाळकरी विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र देण्यात आले. 24 दिवसात आदिवासी कोळी समाज बांधवांच्या वतीने झाडावर चढून बोंबा मारून तसेच आकाशात मंत्री यांचे फोटो असलेले फुगे सोडण्यात येऊन तसेच मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकण्यात येऊन अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येऊन प्रशासनाचे लक्ष वेधले होते. अखेर आदिवासी कोळी समाजाच्या आंदोलनाला यश आले आहे.
24 दिवसापासून हे उपोषण चालू होतं आणि आज मला वाटतं तहसीलदार साहेबांनी ते उपोषण सोडलेलं आहे. ते मला वाटतं याबद्दल मी फक्त प्रशासन एकच विनंती करेल की हे कंटिन्यू चालू ठेवावं. तुम्ही वेळेनुसार पुरावे बघा, पण कंटिन्यू चालू दिलं तर मला वाटतं या समाजात जी तीव्र भावना होती ती परत निर्माण होणार नाही. आणि इतके 24-24 दिवस उपोषण चालणं मला वाटते गंभीर्याची गोष्ट आहे. समाजाला सर्वांना न्याय देण्यासाठी लोकप्रतिनिधी सतत प्रयत्न करत असतात. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याकडे मीटिंग लावली होती. या संदर्भात पालकमंत्री असतील, नामदार गिरीश भाऊ असतील, सर्व त्यांचे नेते पण सर्वांनी ज्याच्यात पाठपुरावा केलेला आहे. मला वाटतं यश येत आहे, हळूहळू का होईना. आपण त्या समाजाचं अभिनंदन करूया की त्यांनी आपल्या समाजाच्या विद्यार्थी असतील, समाजाच्या बांधवासाठी हा लढा दिलेला आहे. सर्व उपोषणकर्ते असतील, त्यांचं मनोपूर्वक मी अभिनंदन करतो.
आज आमचा आदिवासी टोकरी कोळी जमातीचा उपोषणाचा 24वा दिवस होता. या 24व्या दिवशी आमचे उपोषणकर्ते पुंडलिक भाऊ सोनवणे यांनी आमरण अन्नत्याग सत्याग्रहाचं उपोषण पुकारलेलं होतं व त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या लढ्याला इथे यश आलेलं आहे व जिल्हाधिकारी साहेबांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 30 जातीचे दाखले इथे आम्ही विद्यार्थ्यांना वितरित केलेले आहेत. तरी हा लढा इथे न थांबता भविष्यामध्ये हा लढा सुरूच असेल, जोपर्यंत आदिवासी टोकरी कोळी जमातीतील विद्यार्थी वर्गाच्या हातामध्ये आम्ही जातीचे प्रमाणपत्र देत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही, असं मला आपणास सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे ज्या या 24 दिवसाच्या लढ्यामध्ये आमच्या ज्या ज्या समाज बांधवांनी इथे उपस्थिती लावली त्यांचं सर्वांचं मी आमच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. व ज्या राजकीय पक्षातील काही मंडळींनी आमच्या या उपोषणास्थळी त्यांनी उपस्थिती दिली नाही त्यांना मला एक विनंती करावीशी वाटते की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आदिवासी टोकरी कोळी जमातीविषयी कोणतीही अपेक्षा धरू नये. जेव्हा जेव्हा ते आमच्या गावामध्ये येतील त्यांना नक्कीच आम्ही गावबंदी करू असा इशारा जे राजकीय पक्षाचे नेते सांगूनसुद्धा आले नाहीत त्यांना मला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही प्रत्येक गावामध्ये येणार तेव्हा तुम्ही विचारपूर्वक करूनच यायचं आहे, कारण की आपणास आजपासून गावबंदी करण्यात येत आहे असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. व भविष्यामध्ये आमचा लढा खूप तीव्र स्वरूपाचा असेल. आज जरी हे जातीचे दाखले वितरित होत असले तरी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता कायमस्वरूपी वितरित करण्यात यावे, अन्यथा पुन्हा आम्ही इथे लढा उभारू, पुन्हा आम्ही आमच्या जमात बांधवांच्या न्याय हक्कासाठी, वंचित घटकांसाठी आम्ही इथे उपोषण असो किंवा जे प्रातिनिधिक स्वरूपाचं जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन असो ते आंदोलन इथे पुकारले जाईल असं मला आपणास सांगावंसं वाटतं. व
तहसीलदारांनी काय तुम्हाला नेमकं आज आश्वासन दिलं, काय केलंय त्यांनी आज तुम्ही त्या आंदोलन मागे घेतलंय?
तहसीलदारांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आज तुम्हाला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 30 जातीचे दाखले आम्ही तुम्हाला देत आहोत व येणाऱ्या काळामध्ये आपले जातीचे दाखले कायमस्वरूपी देण्यात येतील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
गेल्या 24 दिवसापासून मी आमरण त्याग उपोषण चालू केलं होतं. शासन आणि प्रशासन यांनी मागे जे 26 दिवस उपोषण झालं त्यावेळेस त्यांनी 2 महिन्याचा अल्टिमेट दिला होता. त्यावेळेस त्या 2 महिन्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला जातीचे सर्टिफिकेट दिले नाही व आता 24 दिवसापासून जे उपोषण चालू होतं त्यामध्ये या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की मी 36-36ची नोंद व 6 बचे नोंद तसेच सामाजिक दर्जा पाहून मी सर्व प्रांतसाहेबांना अध्यादेश काढतो व त्याप्रमाणे तुम्हाला सर्टिफिकेट वितरित होतील असे त्यांनी आम्हाला सांगितलं व परिपत्रकाद्वारे कळवले. तसेच आज रोजी माझे जिल्हाधिकारी साहेब यांच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तहसीलदार साहेब या ठिकाणी आले होते उपोषण सोडायला व त्यांनी आम्हाला आज रोजी 25 ते 30 सर्टिफिकेट देऊन हे उपोषण सोडवलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की पुढे जे काही तुम्हाला अडचणी येतील ते आम्ही सुरळीत चालू ठेवू व सर्टिफिकेट देण्याचं आम्ही काम चालू राहू देऊ.
मागे घेतलं उपोषण?
हो, आज रोजी 24 दिवसानंतर आज उपोषण मागे घेतले. माझं नाव पुंडलिक सोनवणे. परंतु आजपासून म्हणजे 23 जानेवारीपासून राज्यव्यापी आंदोलन पद्माकर दादा कोळी व जगन्नाथ बापू बाविस्कर हे पुढे कंटिन्यू चालू राहू देणार आहेत.